नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विशेष सहाय्य योजनेतील अर्थसहाय्य सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती थेट जमा होणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही. अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस. होय, सामाजिक न्यायाला प्राधान्य देण्यास कटिबद्ध सरकार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच अन्य विशेष सहाय्य योजनेतील अर्थसहाय्य सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या योजना असो, Sarkari Yojana असो किंवा महिलांच्या योजना असो किंवा आणखीन ज्या लाभार्थ्यांच्या विशेष योजना आहेत, या सर्व योजनेचा लाभ डी बी टीच्या माध्यमातून पात्र शेतकरी, महिला, वृद्ध किंवा इतर नागरिक आहे त्यांच्या खात्यावरती जमा होणार. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थळ असलेल्या सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथील स्मारकासाठी तसेच त्यांच्या नावे प्रस्तावित चिरानगर मुंबई येथील संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट जाहीरपणे सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जाती घटक कार्यक्रम तरतूद गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी बेचाळीस टक्के एवढी भरीव वाढ करण्यात आलं असल्याचं अर्थसंकल्पामध्ये सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये जाहीर स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.